नमस्कार, देशप्रेमी न्यूज नेटवर्कमध्ये मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत शेतकरी कामगार पक्षाचे नेते माननीय सुरेशआप्पा माळी, जे सांगोला नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आहेत. या नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार जो आहे तो अतिशय रंगात आलेला आहे आणि या अनुषंगानंच आपण माननीय श्री सुरेशआप्पा माळी साहेब यांच्यासोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे शेतकरी कामगार पक्षानं जे भारतीय जनता पार्टी बरोबर आघाडी केलेली आहे, त्या आघाडीवरून या ठिकाणी उलटसुलट चर्चा सुरू होते आणि त्या अनुषंगानेच माननीय श्री सुरेश माळी साहेब यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काय सांगाल माळी साहेब, ही अभद्र युती झालेली आहे असं विरोधकांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
नमस्कार, मी सुरेशआप्पा माळी. मी स्वर्गीय आबासाहेब यांच्या स्मृतीला वंदन करून मी जे आज जे सुरुवात करत आहे. आज ही जी लोक विचारतात आघाडी का केली, आघाडी का केली, आघाडी का केली, तर त्याचं सांगायचं एक विशेष म्हणजे सांगोला तालुक्याचा आमचे नेते गणपतरावजी देशमुख यांनी पहिल्यापासून ते विरोधातच होते आणि सांगोला तालुका हा आमचा पहिल्यापासून दुष्काळी तालुका होता. तर ह्या ठिकाणी जवळजवळ 60 वर्ष त्यांनी हे जे राजकारण केलं आणि समाजकारण त्यांचं एकच होतं, इलेक्शन पुरतं इलेक्शन, इलेक्शन झाल्यानंतर ते 20% राजकारण आणि 80% समाजकारण करत होते. आणि त्यांनी पहिल्यापासून गावाच्या विकासासाठी जे काय करायचं ते गावाच्या विकासासाठी पक्षपात बगलेला सोडून, जात पात सगळं बगलेला सोडून, 12 बलुतेदार असू द्या, सगळा कुठलाही सर्वसामान्यातला व्यक्ती असू द्या, त्यांना समावेश घेऊन हे जे त्यांनी जे केलेलं आहे ते पहिल्यापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे केलेलं आहे. आज जी युती झालेली आहे, युती ही सर्व सांगोला तालुक्याच्या विकासासाठी सर्वच नेते आमचे शहाजी बापू असतील, दीपक आबा असतील, बाबासाहेब असतील आणि सर्व आघाडीचे असतील लोक, यांनी सगळ्यांनी मिळून हे केलं. पण त्यांचं कशात काय खटकलं हे काय माहीत नाही आम्हाला. आणि त्यानंतर त्यांची कशाबद्दल तर युती ही झाली, त्यानंतर आघाडी निघाली, सांगोला शहर विकास आघाडी हे नाव पहिल्यापासून आबासाहेब एक हे करत होते, आघाडीला नाव देत होते आणि शहर विकास आघाडी निघाली. ह्या शहर विकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, माजी आमदार दीपक आबा असतील आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आमचे इथले बाळासाहेब केदार असतील, बाळासाहेब आमचे मालक असतील आणि ह्या ह्या युतीचं कारण सांगोला शहराचा विकास हेच ध्येय मेन असून आणि त्याच्यासाठी आमच्या जवळचेच आम्हाला गॅरंटीचे विश्वासाचे वाटणारे माननीय जे ज्यांच्याकडं खातं जे आहे ते आमचे जयकुमार भाऊ, त्यांचं खातं असं आहे की जन्मापासून मरेपर्यंत जे काय आहे ते त्यांना सगळं हे जे निधी देण्याचं काम आहे ते खातं त्यांच्याकडे होतं. आणि त्याच्यापासून ही दुसरं म्हणजे सोलापूर जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते आणि आम्ही त्यांना स्पष्ट विचारलं की बाबा हे काय, तर त्यांनी सांगितलं तुम्ही जर आमचा हा नगराध्यक्ष जर निवडून आणला तर तुमच्या सांगोला शहराला कुठलीही निधी एक रुपया मी कमवू पडू देणार नाही. आणि आमच्या सांगोला शहराचं पहिल्यापासून दुष्काळ आहे, पाणीचं हे असलं तर पाण्यासाठी मेन म्हणजे सांगोला शहराचं हे जे आत्ताचं जे चालू आहे भुयारी गटारचं काम निम्यापतोर येऊन थांबलेलं आहे, हे धूळ खातं चाललेले आहे. हे धुळीचं काम असू द्या, व्यापाऱ्यांसाठी व्यापारी संकुलन असू द्या, आमच्या दलित बांधवासाठी आता नवीन व्यापारी संकुलन चालू केलेलं आहे, हे मागच्या बारीनं मला माहीतच होतं आणि मी काम केलेलं आहे. त्यासाठी बरीच काही आम्ही भाजी मंडई 1 कोटी 80 लाखाची काढली, बाकीचे विकास कामाचे बरेच हे केलेलं आहे. पण सगळं जरी झालं तर त्याला निधी कमी पडत होती आणि ह्या निधीसाठी सांगोला शहराचा विकास होण्यासाठी हे जे काय युती केली, काय युती केली, ह्याचं एकच कारण आहे की बाबा सांगोल्याचा विकास हेच आमचं ध्यास. आणि ह्याच्यासाठी सर्व नेते आमचे सर्व नेते पक्षपात न बघता हे जे करणार आहेत ते सांगोला शहराच्या विकासासाठी करणार आहेत.
निश्चितच जरी तुम्ही विकासाचा मुद्दा उपस्थित केला असला तरी देखील शेतकरी कामगार पक्षाची महाराष्ट्रामध्ये जी ओळख आहे किंवा देशभरामध्ये जी ओळख आहे ती पुरोगामी विचारांचा पक्ष अशी ओळख आहे आणि भारतीय जनता पार्टीची ओळख ही प्रतिगामी शक्ती म्हणून या ठिकाणी ओळख आहे. मग तुम्ही पुरोगामी विचारसरणी या ठिकाणी अंगीकारलेले असताना देखील तुम्ही प्रतिगाम्यांच्या बरोबर कशी युती केली हा प्रश्न सांगोला तालुक्यातला प्रत्येक जण या ठिकाणी आज विचारत आहे.
आज शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी लोकशाही जी त्यांची जी ही होती ते पुरोगामी आम्ही जी काही सोडलेलं नाही. आम्ही जी युती केलेली आहे हे जे कोण काय जरी म्हणत असलं तरी हे आम्ही काही सोडलेलं नाही. गावाच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी सोबत आम्ही जाऊन विकास हाच एक आमचा ध्यास आहे आणि ह्या विकासासाठी आम्ही कुठले काही सोडलेलं नाही. शेतकरी कामगार पक्ष असू द्या, दीपक आबा गट असू द्या किंवा भारतीय जनता पार्टी असू द्या, ह्या युतीच्या आणि वर ज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचं केंद्रातही असेल, त्याच्यामुळं निधीसाठी आम्हाला काही कमी पडणार नाही आणि ह्यांचे आम्हाला गोरे साहेबांनी दिलेले आहे, त्याच्यामुळं आम्ही हे कुठलेही काय सोडणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हे आहे ते हेच.
तुम्ही तुमच्या बाजूने या ठिकाणी तुमची भूमिका स्पष्ट केली. दुसऱ्या बाजूला जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत माननीय श्री मारुती आबा बनकर साहेब, यांना तुम्ही तिसऱ्यांदा या ठिकाणी म्हणजे नगराध्यक्षपदी पदाची संधी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय. दोन वेळा त्यांना जनतेने स्वीकारलं होतं, परत त्यांनाच उमेदवारी देण्यामागे हेतू काय?
ह्याच्यामध्ये हेतू एकच आहे, मारुती आबा बनकर हे लहानपणापासून हे मोठे तळागाळापासून जे आजपर्यंत नगरसेवक झाले, दुसऱ्यांदा नगराध्यक्ष झाले, तिसऱ्यांदा नगराध्यक्ष झाले आणि चौथ्यांदा सुद्धा ते नगराध्यक्ष पदासाठी लोकांनी का पसंत केलं त्यांना? तर आबांचा स्वभावच असा आहे की ते लहानपणापासून छोटा मुलगा, लहान माणूस असू द्या किंवा मोठा माणूस असू द्या, तळागाळात त्यांचं जे काय आहे ते तळागाळातल्या लोकांशी जास्त संपर्क आहेत.
दोन वेळा, तीन वेळा, आता तिसऱ्यांदा, अगोदर दोन.
त्यांच्या बाकीच्या संस्था आहेत, पतसंस्था असले तर गरीबात गरीब जे समजा भाजी विकणारा असू द्या, वडापावचा गाडा लावणारा असू द्या, अंडा आमलेट विकणारा असू द्या, भजी तळणारा असू द्या किंवा मोठा व्यापारी असू द्या, ते सर्वांना समान पकडतात आणि गोरगरिबांना त्यांच्या संस्थेमार्फत त्यांनी भरपूर मोठं सहकार्य केले. यांची ही जी ओळख आहे ती लहानपणापासून त्यांनी हॉटेलमध्ये काम करण्यापासून ते हॉटेल मालक पासून ते ह्या पदापर्यंत मोठ्या पदापर्यंत पोहोचायचं एकच कारण आहे, त्यांचा स्वभाव सगळ्याला मिळून मिसळून नेणार आहे. आणि त्यांनी जे आजपर्यंत जे अनुभव आहे त्यांचा अनुभव हा मोठा आहे आणि हा अनुभव ह्या चौथ्यांदा नगराध्यक्षपदाला फायद्याचा ठरणार आहे. आणि आज बघितलं तर जवळजवळ 23 नगरसेवक आहेत, 23पैकी जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त हे नवीन उमेदवार आहेत आणि त्यातल्या त्यात महिला बी बरोबरीनं आहेत. त्याच्यामुळं ह्या सगळ्यांना सांभाळून न्यायचं असेल तर लोकांचा एकच विश्वास आहे, आपला मारुती आबा सगळ्याला सांभाळून नेल. आणि त्यांचं एकच हे पहिल्यापासून जे जे त्यांनी काम केलंय ते एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. आता कुठलेही जणांची काय पदं भरायची असले, काय जणांना 38 ते 40 त्यांनी नगराध्यक्ष असताना 38 ते 40 पदं जे त्यांना जे फिक्स परमनंट करायचे होते त्यासाठी त्यांनी प्रयत्न करून त्यांनी भरपूर ठिकाणी हे करून त्यांना परमनंट केलं. पण कधी कुणाची चहाची आशा करणार नाही, स्वतःलाच ते चहा स्वतःचा चहा दुसऱ्याला पाजून ही जी आहे तो जनतेचा, सांगोला तालुक्यातील तळागाळातल्या लोकांचा त्यांच्यावर मोठा फार मोठा विश्वास आहे. गणपतरावजी देशमुख साहेबासारखाच त्यांचा विश्वास यांच्यावर आहे आणि ते मोठं सांगोला तालुक्याचं लोकांच्या गोरगरीब जनतेपासून ते उंचपर्यंत ते सांगोल्याचं दैवत आहेत हे आबाला मानतात. त्याच्यामुळं सगळ्यांनी ज्या ज्या 23 वार्डातनं सगळ्यांची एकच एकच त्यांची चर्चा की ह्या सांगोला तालुक्याला नगराध्यक्ष पाहिजे असेल तर मारुती आबाशिवाय पर्याय नाही. तळागाळातनं सगळ्यांनी एकच सांगितलं. त्याच्यामुळं शेका पक्षातून सुद्धा त्यांची जी आणि ते जे गेलेले आहेत बीजेपी मध्ये गावाचा विकास करण्यासाठी, लोकांच्या आग्रहासाठी आणि हे सांगोला तालुक्याचं काम हे चांगलं व्यवस्थित होण्यासाठी, शहराचा विकास होण्यासाठी हे गेलेले आहेत. एवढंच.
विरोधकांची जी आघाडी आहे त्या आघाडीबरोबर तुमची लढत होत असताना तुल्यबळ लढत होणार आहे का तुम्ही एकतर्फी बाजी मारणार आहे?
साधारण ते जे आहेत विरोधक जे आहेत त्यांच्या प्रमाणात त्यांचा प्रचार चालू आहे. पण आता प्रत्येक ठिकाणी मी प्रचाराला जातोय, 1 नंबर पासून ते 23 नंबर पर्यंत प्रत्येक रोज 2-4 ठिकाणी आम्ही जातोय. पण लोकांचा इतका प्रतिसाद आहे, इतका प्रतिसाद आहे, ते ज्या त्या वार्डातली माणसं तिथंच आमची गोळा होते. ते बायका पोरं असू द्या, लहान गोरगरीब असू द्या, यांचा जी इतका प्रतिसाद बघून असं वाटतंय की आमच्या ह्या आघाडीच्या शहर विकास नगर आघाडीचा 23च्या 23 उमेदवार निवडून येतेले आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे जे आघाडीतर्फे जे मारुती आबा बनकर आहे ते भरघोस मतांना निवडून येतील याची मी खात्री आणि ग्वाही देतो. हे असं जनतांनी सगळ्यांनी या प्रचाराच्या माध्यमातून मी बघितले आणि त्याचाही तुम्हाला मी पाठपुरावा देत आहे.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या आमदारकीचा काय फायदा या पॅनेलला किंवा या शहरासाठी होणार आहे?
आणि त्यासाठी ह्या आघाडीचा फायदा म्हणजे स्वच्छ कारभार ज्यांनी केले स्वर्गीय आबासाहेब, त्यांचे ते नातू आहेत, ते उच्च शिक्षित आहेत. त्यांनी जर पैसे कमायचे म्हणलं तर दिवसाला लाख लाख 2-2 लाख रुपये त्यांच्या प्रॅक्टिसने केले जातील. ते हार्टचे स्पेशालिस्ट आहेत. त्यांना जर पैसाच कमवायचा असेल तर त्यांनी भरपूर कमवला असता. पण त्यांनी हे जे काय आहे ते आपल्या आजोबांनी जे केलेलं आहे ते त्यांनी डोळ्यानं बघितलेलं आहे. आणि त्यांचा जो हे पुढं पुरवण्यासाठी त्यांचं जे आबासाहेबांनी केलेलं कार्य हे अपुरं राहू नये म्हणून त्यांनी पैशाकडे न बघता आपल्या लोकांची सेवा देण्यासाठी त्यांनी एवढ्या मोठ्या पैशाला लात मारून त्यांनी जनतेची सेवा करण्यासाठी, त्यामुळं सगळ्या जनतेचा डॉक्टर बाबासाहेबांवर विश्वास आहे, त्याच्यावर सोबतीला दीपक आहेत. आणि निधीच्या साठी भारतीय जनता पार्टीचे जे आम्हाला कमकुवत आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे सक्षम आम्हाला जे मिळाले आहेत ते सोलापूर जिल्ह्याचे नेते असतील, बीजेपीचे गोरे साहेब आहेत, मुख्यमंत्री फडणवीस आहेत आणि आबासाहेबांची आणि विरोधी पक्षातले कुठल्याही मुख्यमंत्री जरी असले तरी आबासाहेबांचे संबंध एकदम चांगले होते. तसेच त्याच पद्धतीने बाबासाहेबाचे विरोधक जरी असले तर त्यांच्याकडे जाऊन निधीसाठी ते पाठपुरावा करतात आणि बऱ्यापैकी निधीचं सुद्धा ते सामोरे जातात आणि त्यांची जी वागणूक जी आहे ती सगळ्यांना सामावून घेण्यासारखी आणि विरोधक असला तरी बी आपलाच आहे आणि विरोधकात सुद्धा ते निधीसाठी करते आणि संपूर्ण तालुक्याचा हा विकास करण्यासाठी बाबासाहेबांनी साथीने लक्ष घालून ह्या जनतेसाठी सेवा करण्यासाठी डॉक्टरकी सोडून ते ह्यात आलेत, त्याच्यासाठी ते पाठपुरावा करून त्यांचा आम्हाला सहकार्य भरपूर मोलाचं लागणार आहे.
तर हे होते माननीय सुरेशआप्पा माळी आणि यांनी सांगितलंय कशा पद्धतीनं सांगोला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सांगोला शहर विकास आघाडी बाजी मारणार आहे ते. त्याचबरोबर जे विरोधकांच्याकडून अफवा पसरवली जाते की पक्ष बदलला, पक्ष बदलला, त्या संदर्भात देखील त्यांनी या ठिकाणी खुलासा केला आहे. त्याशिवाय माननीय आमदार डॉक्टर श्री बाबासाहेब देशमुख यांच्या आमदारकीचा फायदा या पॅनेलला आणि शहराला, त्याचबरोबर तालुक्याला कशा पद्धतीनं होणार आहे ते देखील त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय सुरेशआप्पा माळी यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. तुर्तास थांबतोय. पुन्हा एकदा मी आपल्या सोबत आणखीन कोणाला तरी घेऊन या ठिकाणी उपस्थित राहील. धन्यवाद.
नमस्कार.